व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आले कराडला काही कामानिमित्त. तर इथं प्रसिद्ध असं हॉटेल आहे शिवराजाचा ढाबा, शुद्ध शाकाहारी आख्खा मसूर स्पेशल, चव कराडची. मला मागे बघून बघून बोलावं लागतं. आणि असे जे खूप मोठं असं हॉटेल आहे आणि ह्यांच्या भरपूर शाखा आहेत. तर मी आत्ता आले आहेत सोबत, माझ्यासोबत बरेच जण आहेत, पण काही कारणास्तव मी कोणालाच दाखवू शकत नाही. आणि माझा अवतार पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खूप असं काय म्हणजे काय हे करून थकून प्रवास करून आलेलं आहे. वारं खूप छान आहे, खूप छान आहे. आणि कुठं आहे हे एरिया नेमकं मलाही इतकं डिटेल आयडिया नाही. आणि तुम्हाला मागून दाखवते, फुल हा भरलेला आहे आणि वेटिंगमध्ये थांबावं लागतं. मी तिकडचे शूटिंग घेणार आहे. बऱ्याच वेळ वेटिंगला थांबावं लागतं. आणि अख्खा मसूर आणि रोटी चपाती हेच इथलं स्पेशालिटी आहे. त्यांचे नाही म्हणले तरी काहीतरी 20-25च्या वरती शाखा आहेत असं मला सांगण्यात आलं आहे. बघूया. आणि इथं बघा, ह्या गार्डनमध्ये भरपूर जण वेट करतात सगळेजण. थकवा आला होता प्रवास करून आल्यानंतर, पण इथं फिरल्यानंतर एकदम छान वाटायला लागलं आणि फ्रेश वाटतंय. हवा खूप छान आहे. मेचा सीझन आहे आणि बिलकुल गरम होत नाही आहे, म्हणजे थंडी वाजायला लागले. आणि नदी आहे, संगम आहे इथं. शिवराज ढाबा इथं फलक आहे आणि त्याच्याखाली आमचं कराड, कराडमध्ये कुठले कुठले प्रसिद्ध असे ठिकाण आहेत त्याचे सगळे इथं पोस्टर लावलेले आहेत. आणि समोर इतकं छान तिथं सगळं परिसर दिसतोय. तर ह्या साईडला जे येत आहेत गाड्या त्यांना पार्किंगची सोय खूप छान आहे. आणि ह्यांच्या शाखा खूप ठिकाणी आहेत. हे जे वरती फलक दिसतंय त्याच्यावरती नावं तुम्हाला दिसत असतील तर. आणि इतकं प्रसिद्ध आहे हे मला बिलकुल आयडिया नव्हती. आणि हे पार्किंग दाखवते तुम्हाला, इतकं शिस्तीत जागा लावतात, काहीही वाटत नाही. थोडंसं वेळ लागतंय. इकडे लेडीज टॉयलेट आणि एकदम स्वच्छ आहे. आणि हे खुली अशी जागा आहे, कितीही आत गर्दी असली तर तुम्हाला बसण्यासाठी बऱ्याच ठिकाणी असं सगळ्या ठिकाणी सोय केलेलं आहे. इकडं आईस्क्रीम कॉर्नर आहे, तेही त्यांचंच आहे. समोर गेलं की इकडं बसण्यासाठी सगळे चेअर, सोफा सेट लावलेले आहेत. समोर गार्डन आहे, तुम्ही कुठेही बसू शकता. वेटिंग असतेच म्हणजे असते असं मी विचारलं त्या दिवशी काय गर्दी आहे त्यामुळे आहे का, तर ते बोलले नाही, रेग्युलर आहे. इथं आतमध्ये बसलेत आणि किती जण आहेत मेंबर हे विचारतात आणि ते लिहून घेतात. आणि इथं पूर्ण शिवाजी महाराजाचं पूर्ण प्रतिमा आहे तिथे, त्याच्यासमोर.
जेवणाचं जे आहे ते ताट आहे आणि त्यातलं जे आहे जे ताटातलं सगळं ते बनवलेलं आहे आणि ते मेनू असतो ते तिथं पूर्ण रोजचं हे असतं आणि पूजा करतात. खूप छान असं तिकडचं आजूबाजूचा परिसर होता. आणि इकडं मी तुम्हाला दाखवते, एका टेबलवरती कुठं 6, कुठं 7, कुठं 4 अशी लोकं ॲडजस्ट करून बसतात आणि इथे नाव लिहून घेतात आणि सांगतात तुम्ही थांबा आणि आपला नंबर आला की ते आवाज देतात. इकडे पण आहे, कुठंही बिलकुल जागा नाही आणि रेग्युलर इतकी गर्दी असतेच. तुम्ही कोणी पाहिलं असेल आणि तुमच्या एरियात असेल तर तुम्ही नक्की सांगा तुमचा अनुभव कसा आहे आणि हे कसं वाटतं पाहिल्यानंतर. आमचं कराड पाहण्यासारखी ठिकाण कुठले आहे ते मी तुम्हाला दाखवते इथे. खूप सुंदर असे हे ठिकाण आहे तिथले सगळे. ही संगम आहे, नदी आहे आणि नदीच्या बाजूला हे मंदिरं आहेत. आम्ही नदीला जाऊन आलो, तिकडे पाहिलं सगळं, पण कुठलंही शूट घेतलं नाही काय कारणामुळे. कारण आपण नेहमी कामासाठी कुठं ना कुठं जात असतो, पण वैयक्तिक काही गोष्टी असतात. चला वेटिंग थांबून थांबून नंबर आला का बघतोय बघा. साड्या बिड्या घालून मावशी नऊवारीवरती सगळे आलेत. आता किती वेळ वेटिंग आहे ते नाही माहिती. एकातच आऊट.
नाही, परत लागणार.
आणि भट्टीतलं ओरिजिनल वास यायला लागलाय.
हो.
कायच नक्की
एवढी मोठी रोटी.
भाजी
ह्या हातात.
रोटी आहे का काय? आणि पातळ आहे. अख्खा मसूर स्पेशल रोटी.
काय लिंबू द्या, यातच वाढून देऊया ना. हा इकडचं स्पेशल आहे का मसूर बाबा?
हा, इथलं स्पेशल आहे.
नाही म्हणजे इकडे पिकतं की काय? हा बाबा, इकडे पिकतं का मसूर? नाही रे बाळा.
नाही रे बाळा.
सगळ्यांनी पोटभर जेवलं. अन्न वाया घालवू नका. करोडो लोकांचं पोट दररोज या प्लेटसारखं रिकामं असतं. आणि इथं खूप छान लिहिलेलं आहे, आपल्या ढाब्यातील सर्व पदार्थ शुद्ध रिफाईंड तेलात तयार केलेले जातात. आपल्या ढाब्यात बालकामगार काम करत नाही. ढाब्यातील कामगारांना पगार दररोज दिला जातो. या ढाब्यात मद्यपान व धूम्रपान करण्यास सक्त मनाई. ह्या ढाब्यात तुमच्या सेवेसाठी आहे. यातील प्रत्येक सुविधा तुमच्यासाठी आहे. यासाठी आपण सर्व गोष्टीची काळजी घेऊया. आणि तुम्हाला दाखवते सगळ्या टेबलवरती फक्त अख्खा मसूर आणि रोटी. आणि यांचे पदार्थ पण खूप कमी आहेत. अख्खा मसूर, पनीर मसाला, पालक पनीर, काजू करी, बैंगन मसाला, दाल फ्राय, दाल तडका, थोडेफार आणि भाताचे प्रकार. कृपया इथं दारू पिऊ नये. आणि इकडे सगळे प्लेट ते साफ करतात. हे सुरुवातीचं त्यांचं, जेव्हा त्यांनी व्यवसाय सुरुवात केलेली, 4 मित्रांनी केले असं सांगतात शिवराज ढाबा. हे यांचं असं छोटंसं हॉटेल होतं, ज्याचं इतकं मोठ्या प्रमाणात सगळ्याकडे शाखा आहेत आणि इतके छान पद्धतीने सगळीकडे ते मॅनेज करतात. मॅनेजमेंटला मानलं पाहिजे आपण त्यांच्या सगळ्या ह्याला, कारण बिझनेस ह्या आणि हॉटेल व्यवसायात टिकून राहणं खूप कठीण असतं. आणि इतकी गर्दी असते, इतकं हे असतं. आणि मी अख्खा मसूर मला वाटतं मी पहिल्यांदा हॉटेलमध्ये जेवले. अप्रतिम अशी चव आहे. सगळीकडे शाखा आहेत, कुठेही असतील तर तुम्ही नक्की भेट द्या. इकडं आईस्क्रीम पार्लर आहे, आम्ही तिथं घेतलो, तिथून आईस्क्रीम घेतलं. आणि त्यानंतर मी तुम्हाला भाजीचं रेट सांगते. अख्खा मसूर 110 आणि 20 रुपये रोटी, 150 रुपयात तुम्ही पोटभर जेवू शकता. इतकं छान तिथं जेवण आहे. आणि आईस्क्रीम खाल्लो आणि सरांचे मित्र आहेत त्यांच्यासोबत थोडेसे आम्ही फोटो काढलेले. पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कोण आहेत का आहे ते सविस्तर तुम्हाला मी सांगेनच आहे पुढचा त्या व्हिडिओमध्ये. आणि काय तिथे फोटो क्लिक केलेले ते सगळे मी इथं जॉईंट करत आहे. हा व्हिडिओ खूप छोटा आहे, असं प्लॅन करून व्यवस्थित असं गेले नव्हते, पण सहजासहजी आपण जिथं जातो त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथले खाण्याचे किंवा प्रसिद्ध जे काही ठिकाण असतात आपण पाहायला जातो आणि आपण ज्यांच्याकडे जातो ते आग्रहाने घेऊन जातात, तेव्हा आपल्या लक्षात येतं की हे ठिकाण आपण खरंच शूट केलं पाहिजे आणि लोकांपर्यंत दाखवलं पाहिजे. मी खूप छोटं माझं यूट्यूब चॅनल आहे, खूप जणांनी याचं शूटिंग घेतलं आहे. सगळ्या ठिकाणी कुठे शिवराज ढाबा हे तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मला वाटतं लाखोनी त्यांचे व्हिडिओ माहिती हे सगळं भेटेल, तर नक्की भेट द्या. परत मी कधीतरी जाईन त्यावेळेस सविस्तर माहिती घेईन. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.